पश्चिम रेल्वेवरील वाहतूक अर्ध्या तासानं सध्या उशिरा सुरू आहे. काही तांत्रिक कारण आणि रुळांच्या देखभालीमुळे वाहतूक धीम्या गतीने सुरू असल्याची माहिती आहे. वेगावर मर्यादा आल्यामुळे विरारच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या धीम्या गतीने सुरू आहेत. अंधेरी स्टेशनवरती प्रवाशांची तुफान गर्दी त्यामुळे पाहायला मिळते. मुंबईतल्या अंधेरी स्टेशनवरची दृश्य आहे, ज्या ठिकाणी मोठी गर्दी या क्षणाला उसळल्याचे चित्र आहे. पश्चिम रेल्वेवरची वाहतूक सध्या अर्धा तास उशिरानं सुरू आहे. तांत्रिक कारण आणि रुळांच्या देखभालीमुळे वाहतूक उशिरानं सुरू असल्याची माहिती मिळते आणि त्यातच मुंबईतल्या पश्चिम रेल्वेवरच्या अंधेरी स्टेशनवरचे दृश्य आपण बघतोय. मोठ्या संख्येने प्रवाशांची गर्दी आपल्याला सध्या अंधेरी स्टेशनवरती दिसते. वेगावर मर्यादा आल्यामुळे विरारच्या दिशेनं जाणाऱ्या गाड्या धीम्या गतीनं सुरू असल्याची माहिती आहे. पश्चिम रेल्वेमध्ये एकूणच आपल्याला हा खोळंबा झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. शिल्पा, सध्याची काय स्थिती आहे?
गुरु, बोरिवली विरारच्या दिशेने जाणाऱ्या लोकल ज्या आहेत त्या गाड्या उशिराने धावत असल्याने अंधेरी स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. अनेक नागरिक हे कामावरून घरी जाताना पाहायला मिळतात आणि बोरिवली विरारच्या दिशेने ज्या लोकल जातात त्या उशिराने धावत असल्यामुळे ही गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्यामुळे या लोकल ज्या आहेत बोरिवली विरारच्या दिशेने त्या 10 ते 12 मिनिटं उशिराने धावत असल्यामुळे ही गर्दी झालेली आहे. गुरु.
बरं, धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.